छान अशी तयार झालेली आहे. आम्ही सगळेजण मस्त असे तयार झालेलो आहोत आणि आता आम्ही मंडळाच्या गणपतीसमोर जाणार आहोत. तिथं आम्ही सगळेजण गवर भरतो, सगळेजण एकत्र येतो आणि तिथं खेळसुद्धा खेळतो. आणि जागो आमचा हे बघा असा तयार झालाय, पहा नुसता हसतोय, काय माहिती सकाळपासून मस्त हसत बसलाय. तर छान असं आता घरातली सुद्धा तयारी झालेली आहे. लक्ष्मीची पावलं उमटलेली आहेत, कारण लक्ष्मीच्या पावलाने गवर घरामध्ये येत असते. तर दाखवेनच तुम्हाला पुढे. कल्याणी पावलं उमटायला लागली आता छान.
बाहेर कट्ट्यापर्यंत जरा हे करा. आणि हळदी कुंकवाचं राहिलेलं जागोला दे, ती अंगणात उठवणार आहे.
अंगणात नाही, मी घरातच उठवणार.
अरे अंगणात उठव की इथं फरशीवर, पहिला बाहेरनच घरात येते. गौराईचं लेणं आता कधी येणं,
काकू उलट कसं करायलाय काकू?
तिथं म्हणा की आत्या.
आता येणं चैत्र वैशाख चैत्रा चैत्रा लवकरे, हार घालीन हनुमंता, हनुमंताची निळी चोळी, येता जाता कमळे तोळी, कमळेच्या पाठीमाग होती राणी, अगा ग राणी हित कुठ पाणी, पाणी नाही यमुना जमुना, यमुना जमुनाची बारीक वाळू, तिथे खेळे चिलार बाळ.
कोणाला येतच नाही तिथं.
तिनं रेकॉर्ड केलं वाटतं.
आई गौरीचं गाणं म्हणतात ते.
आम्ही लय म्हणायचो, एक गौराबाई एवढं जेवून जाई, एवढं जेवण कशाला गौराईच्या उशाला, गौराई तुझं लेन ग आता कधी येन ग, एक गौराबाई एवढं जेवून जाई. पोराची आज बी नाईट ग.
हा.
तेव्हाच ते, नाहीतर ते कुठं घरात नसत.
बरं, सणाला घरात तर असतं.
होय, असून दे बाय सणावार. उभा रे.
कल्याणी छान तयार झाली आहे मस्त.
बाहेर उठूया या.
हां.
तिथं कोणाला गाणी येत नाही, चला लवकर.
येते येते, सगळ्याला येते. चला आलोच की, मी येणारच आहे.
पलकचे पावलं उठवाय पाहिजे.
होय, बरं झालं असतं.
पुढल्या वर्षी आहे पलक.
कडपर्यंत उठवायचे.
हा. छान पावलं उमटलेली आहेत पहा. इथे गवरची तयारी झालेली आहे आणि इथं शंकरोबा नंतर येणार.
तिथं शंकरुबाचं कर, हा संध्याकाळी करू.
योगिनी पण छान तयार झालेली आहे. आमची गवर आता <laughs> छान दिसते, मस्त दिसते.
येस, नऊवारी नेसली आहे.
नजर काढायची, मस्त दिसते.
अगं पिशव्या होत्या की त्याला केलेल्या अशा पिशव्या आहेत ना.
कशाला आहेत की.
आणि आमची गवर आता आमची हीच लक्ष्मी आणणार आहे.
मी पहिल्यांदा आणणार आहेच गवर.
हो बघ.
हा ना.
हा, खवले की ते. हा, चला बोलवायला.
आमचं जेवढं आवरण तेवढं आवरतच असतंय.
हे बघ, ही कळशी आणि हे ताट घेऊन चल.
हा.
मी आलो जरा, ती चपाती हे ठेवून येतो,
ही ना.
हा.
आल्यावर उतरून टाकायला. काय
तर अशी तयारी झालेली आहे.
चला आता मी चलो गवर आणायला.
ए चल रे, चल दीदी चालल्या.
सगळेजण गोळा व्हायला लागलेत.
आम्ही बघा एकसारखं झालोय, जावा जावा मॅचिंग झालोय आणि आज
जावा जावा, मॅचिंग झालाय सखी.
आम्ही काय एकमेकी बघायला
बघायला बी आलेलं नाही, असं अचानक आमचं असं असतंय.
मग योगा योगाने जावा जावा, चांगलं छान मॅचिंग झाल्यात. तर आमचा मंडळाचा गणपती आणि हे आहे मंडळ फायर ग्रुप.
इकडे ये पहिल्या सगळ्या बायका तोपर्यंत.
तर इथं खेळणार आहोत आम्ही. तर इथं कळशा भरत आहोत.
भरले का शेड?
पूजा, आमची पलक छान तयार झाली. पलक, ए शानी का करते?
हाय. बर, ठेवा वहिनी आता.
उन्हात डोकं कापा लागलंय.
इथंच नाही का चिरमुर टाकणार, मग खेळणार कुठं? ते करा की जरा, पाय पडणार त्याच्यावर.
काय करते?
इथेच हे पुजून द्या.
पडणार चिरमुर पड.
गोल करा, उभं करा.
अगं मग फिरणार आहे कशा जरा.
तेच म्हणाले, गोल करा.
तर इथं सगळेजण गवर भरून एकत्र.
बघा, इकडं तांब्यात भरले आणि ते आले आणि मला म्हणत होते तांब्याला.
मंडळाचं आहे.
पूजा पण छान तयार झाली आहे मस्त. <laughs> बाळामुळे कासोटा घातली नाहीये.
आणू काय?
<laughs>
तांबे तर तांबे ग.
तर आम्ही अशी गवर भरतो.
हिला दिले, हिला आत्ता झाले.
FM AUX
ही नवीन आहे म्हणजे हिला असं असं ह्या बोटाला लावायचं.
Bluetooth.
हे पडेल की तसं. जरा हळू हळू मुठू बघा.
हे पण घातलं असं घालत. पद्मा तांब्याला
बोला की हो ताई. अय्यो, ते मी म्हणलं त्याला आता आधार करा म्हणून काहीतरी.
खडे लाव छाया दोन तीन बाजू.
काय थांबा, खडं कशाला हे उभं इथं लावतंय, बंद झाली तर बाई, माझ्या आहे. या, फुल लावली, फुल लावली. लावले, लावले. आणि कुणाची त्या गवर
चला मला ये लवकर ये लवकर, फायनल तर उर्दीला भेटते ते.
नाही, खाली पडणार.
ठेव की काय.
हो, अगरबत्ती द्या इकडं, चला. हा ना, हे घ्या.
हळदी कुंकू लावा एकमेकांना.
आरती राहत नाही म्हणून कापूर आणले बघ. ते कापूर सगळ्यांचं एकत्र करत.
आईच आहे ना, सगळ्या पण लावतो बाळा.
इथे कॅमेरा दारात.
कागद सगळं द्या की तो आता, कागद द्या की इकडं. आपलं कापूर टाकते, हा, टाक्या.
ती कशी इकडे केला असतं. अरे बालदी आले.
कापूर कोणाचा आहे रे?
सगळं ना म्हणल्यावर त्याला ते
हा.
ते एकमेकाला वाटून करून मग ते टाकायचे सगळं. आता शिकून घ्यायचं, सासूबाई संग येत्या तोपर्यंत सगळं. आता दिवाळीपर्यंत इथं.
नाही, आता बारका गणपती गेल्यावर जाणार.
होय.
रक्षाबंधन आले तेव्हापासून ठेवून घेतलं इथं.
हा हा हा.
जावा जावा जाऊ बाई जोरात.
ती बी व्हिडिओ करायला होय.
तेवढं आठवण राहते.
होय होय होय. गेल्या वर्षीच्या दादाने हे बनवलंय.
हा.
आता सांगितलंय तिला, तू बनवून घेऊन ये, मला टाइम नाही. सगळ्यांच्याकडे टाका मग आणि पास करायचं.
योगिनी जरासं असं हो. हम्म.
म्हणा का तिला बी शिकवते ग ती बी.